आज या ठिकाणी सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सूर्यभान नाना, पंचायत समितीचे सदस्य माऊली मुंडे आणि सूर्योदय चॅनलचे जे प्रतिनिधी आहेत आमच्या भागातले sachin munde. खरोखर सूर्योदय चॅनल हे गाव खेड्यापर्यंत पोहोचण्याचं काम सचिनच्या माध्यमातून या ठिकाणी सबम जिल्ह्यामध्ये होतं आहे. सचिन एक सामान्य कुटुंबातून आलेला युवक आहे. धडाडीनं त्यानं काम केलं. आज न्यूज चॅनलला त्याच्या माध्यमातून प्रगती मिळाली. आज हाहाकार माजलेला पूर्ण वल्ला दुष्काळ आपल्या या भागामध्ये पडला होता, तर पाण्याच्या सबम ठिकाणी जाऊन सचिननं बाईट घेतल्या, शेतकऱ्याच्या व्यथा मांडून घेतल्या. खरोखर असं अन्यायाच्या विरोधात चालणारं आणि न्याय मिळवून देणारं चॅनल म्हणून आम्ही सूर्योदय चॅनलला पाहतो. आज त्यांचा वर्धापन 11वा वर्धापन दिवस आहे. त्या माध्यमातून आज त्यांचा हा कार्यक्रम परळी या शहरामध्ये होता. त्यानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देण्या ठिकाणी या ठिकाणी आलेलो आहे. आज भारतीय जनता युवा मोर्चाचा माजी जिल्हा अध्यक्ष व माझ्या संपूर्ण कुटुंबाच्या वतीनं सूर्योदय न्यूज चॅनलला मनपूर्वक शुभेच्छा आणि सचिनचं करावं तेवढं कौतुक कमी, खरोखर त्याचं अभिनंदन आज या ठिकाणी मी करण्यासाठी इथं आलो होतो. आज त्याचं अभिनंदन करतो आणि चॅनलला शुभेच्छा देतो.